बाळासाहेब, तुम्ही या इथे.
येणाऱ्या नगरपालिका जे इलेक्शन आहे, पालिका नगरपालिकेचं इलेक्शन, हे election <clears throat> Republican Party of India ही स्वबळावर लढणार. अडतीस प्रभाग आहेत, अडतीसचे अडतीस प्रभाग आम्ही लढवायचं आमचं चाललेलं आहेत सगळे प्रयत्न आणि जास्तीत जास्त कॅन्डिडेट आम्ही सोलापूरमध्ये आम्ही देऊन आमचे लोक कशी निवडून येतील याचा आम्ही विचार करतो आहे. त्याचबरोबर स्थानिक समस्या आहेत. इकडे सर्वात मोठी पाण्याची समस्या आहे, चार चार दिवसानंतर पाणी येतं. स्थानिक समस्येला घेऊन आम्ही नेतो. इथे रोजगारीचा पण प्रश्न खूप आहे, बेरोजगारीचा, की इकडून लोक पुण्याला कामाला जातात आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये आई वडील इकडे असतात आणि पुण्याला ते कामाला जातात का ते इकडे रो बेरोजगारीचा पण प्रश्न खूप वाढलेला आहे सोलापूरचा. तर स्थानिक हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही आमचे हे पुढचं इले इलेक्शन आम्ही लढवणार.